नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 16 डिसेंबर 2023. आजचे रिसोड मेहकर बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाळी आहे 1750 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4870 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. याची बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव आहे 4700, 4800, 4850. बुलढाणामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे 860 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4910 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाळी आहे 940 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4680 रुपये प्रति क्विंटल. ही याची सोयाबीन भावाची रेंज. 101 लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.